ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळ तालुक्यात गुटखा तस्करीची टोळी सक्रिय, जिल्हा पोलीस प्रमुखांनी विशेष पथक नेमून कारवाईची मागणी. शिरोळ तालुक्यामध्ये गुटखा तस्करीची टोळी मोठ्या प्रमाणात सक्रिय झाली आहे. पोलिसांनी या टोळीच्या मुसक्या आवळणे गरजेचं आहे. मात्र गुटखा तस्करी टोळीवर कारवाई होत नसल्याचं दिसून येत आहे. तरी जिल्हा पोलीस प्रमुखांनी विशेष पथक नेमून या गुटखा तस्करी करणाऱ्या टोळीवर कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे.
चिकोडी, निपाणी, कागवाड या तिन्ही तालुक्यांची सीमा शिरोळ तालुक्यालगत आहे. याचा फायदा शिरोळ तालुक्यातील अनेक तस्करांनी घेतला. या कनेक्शनमुळे दररोज लाखो रुपयांचा गुटखा शिरोळ तालुक्यातून पुरवला जातो. जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड या तिन्ही पोलीस ठाण्यांचे मात्र याकडे दुर्लक्ष आहे. त्यामुळे जिल्हा पोलीस प्रमुखांनी ही गुटखा तस्करी रोखण्यासाठी पथक नेमण्याची गरज आहे. कर्नाटक राज्यातील काही भागात अनेक ठिकाणी गुटखा तयार केला जातो. हा गुटखा एजंटांमार्फत सर्वत्र पुरवण्यासाठी टोळी काम करते. शिरोळ तालुक्यात दररोज लाखो रुपयांचा गुटखा येतो. तो ग्रामीण भागासह शहर परिसरात पुरवठा केला जातो. कर्नाटक राज्यात गुटखा तयार होत असल्याने गुटखा तस्करी करणारी टोळी गुटखा घेऊन दिवस रात्र मोठ्या प्रमाणात गुटखा तस्करी करत असते. शिरोळ तालुक्यासह सीमा भागात टोळी कार्यरत असून ग्रामीण भागासह अगदी पानपट्टी व दुकानांपर्यंत गुटखा पोहोच केला जातो. लवकरच या टोळीवरती कारवाई झाली नाही तर तालुक्यातील तरुणांच्यावर याचा मोठा परिणाम होणार आहे. तरी पोलीस प्रशासनाने कारवाईची भूमिका दाखवावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. महानकार्य न्यूजसाठी अमर नलवडे, जयसिंगपूर.